केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman या आज अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातलं हे शेवटचं बजेट असल्यामुळे सर्वच घटकांचं याकडे लक्ष असणार आहे. मोदी सरकारचं हे अंतरिम बजेट असल्यामुळे यामध्ये फार मोठ्या घोषणा होणार नाहीयेत. मात्र एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणूक होणार असल्यामुळे यातून अनेकांना खुश करण्याचा प्रयत्न सुद्धा होताना दिसेल. सर्वांचं लक्ष असलेल्या कर सवलतीकडे विशेष लक्ष यामध्ये असणार आहे. केंद्रानं 2021 मध्ये नवी कर रचना आणली होती आणि त्यामध्ये अधिक सुसूत्रता आणून अधिकाधिक लोकांना नव्या कर रचनेकडे वळवण्याचा प्रयत्न सुद्धा यामध्ये असू शकतो. त्यासाठी नोकरदार वर्गासाठी कर सवलतीची मर्यादा वाढवली जाऊ शकते. तसंच भारताची अर्थव्यवस्था वर्ष 2023 ते 2024 यामध्ये 60% राहण्याचा सुद्धा अंदाज आहे. चांगला आर्थिक विकास दर आणि नियंत्रणात असलेली महागाई यामुळे रिझर्व्ह बँकेचं देखील व्याजदर जे आहे त्यामध्ये कपात होऊ शकते असा निर्णय सुद्धा घेतला जाऊ शकतो.